नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नवाकाळच्या संपादिका जयश्रीताई खाडिलकर यांच्या वाढदिवसानिमित्त फिल्म सेन्सॉर बोर्डचे सदस्य विलास खानोलकर आणि पायलट अमरकुमार यांनी केला विशेष सन्मान. C E O film censor board सदस्य व उपसंपादक लेखक श्री विलासराव खानोलकर व पायलट व लेखक श्री अमरकुमार खानोलकर यांनी अग्रलेखांची महाराणी माननीय जयश्रीताई खाडिलकर, नवाकाळच्या संपादिका यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थांची मोठी प्रतिमा, पुष्पगुच्छ व साईचरित्र पुस्तक देऊन जंगी सत्कार केला. त्याचे क्षणचित्र या क्षणी नवाकाळच्या अत्याधुनिक ऑफिसचे उद्घाटनही करण्यात आले. अग्रलेखांच्या महाराणी वाढदिवसानिमित्त नवाकाळच्या संपादिका जयश्री खाडिलकर यांचा जंगी सत्कार. फिल्म सेन्सॉर बोर्ड सदस्य, एस ई ओ, लेखक, उपसंपादक, समाजसेवक श्री विलासराव खानोलकर यांनी व पायलट एक्झिक्युटिव्ह एडिटर अमरकुमार खानोलकर यांनी यशस्वी एकशे तीन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल व नवाकाळच्या अत्याधुनिक फाईव्ह स्टार चकचकीत ए सी ऑफिसचे उद्घाटनानिमित्त जगप्रसिद्ध नवाकाळच्या संपादिका जयश्री खाडिलकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थांची प्रतिमा प्रदान करून व पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व साईबाबांचे पुस्तक देऊन जंगी सत्कार केला. यावेळी समईची पंचवात प्रज्वलित करून जयश्रीताईंनी सर्व महाराष्ट्रातील रसिक वाचकांना शुभेच्छा दिल्या. या समयी त्यांनी आपल्या वडिलांचे माननीय संपादक निळकंठराव खाडिलकर यांचे उपकार आयुष्यात कधीच विसरता येणार नाहीत असे अभिमानाने सांगितले. जयश्रीताई या स्वतः बुद्धिबळाच्या चॅम्पियन असून शेकडो अग्रलेख लिहिताना याच बुद्धिबळाचा भरपूर उपयोग होतो असे सांगितले. तसेच मराठी भाषा ही ज्ञानेश्वर, तुकाराम, संत एकनाथ यांनी समृद्ध केली आहे व पु ल देशपांडे, पाडगावकर, आचार्य अत्रे, राम गणेश गडकरी, नाट्याचार्य खाडिलकर, अग्रलेखाचे बादशाह निळकंठराव खाडिलकर यांनी समृद्ध केली असे प्रतिपादिले. मराठी शाळा, मराठी मुले जगभर ज्ञात आहेत व अधिक प्रगती करतील असे उद्गार याप्रसंगी त्यांनी काढले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind G Kharpatilसह तृप्ती भोईर, मुंबई.
नमस्कार. आज मला आनंद होत आहे की आज जयश्रीताई खाडिलकर मी नवाकाळच्या सर्वे सर्वा, मी जसे आमचे नवाकाळचे निळकंठराव खाडिलकर हे सेंचुरी मारणारे आणि न थांबणारे अग्रलेख लिहायचे, त्यांना अग्रलेखाचे बादशाह म्हणायचे. तसं जयश्री खाडिलकर यासुद्धा अग्रलेखाच्या महाराणी म्हणून संबोधले जातात आणि बादशाच्या पलीकडे असलेली दिलखुश असं त्यांचं लिखाण असतं. मी जगातले कुठचेही विषय त्यांना पारंगत असतात आणि त्याच्यावरती अत्यंत बारकाईने टीका टिप्पणी करून सर्वांना उद्बोधक, जनतेला जागृत करणारं असं लिखाण करत असतात. आज त्यांचा वाढदिवस आहे म्हणून आज आपण त्यांना भेटायला आलेलो आहोत. तर आणि आज त्यांनी हे नवीन ऑफिस आपण पाहिलं आहे, इथे उद्घाटन केलेलं आहे आजच त्यांचं. तर अशा या शुभ दिवशी ज्यांनी बुद्धिबळामध्ये सुद्धा अनेक राजे जिंकले, आपल्या समोरच्या जे काळे वजीर, काळे प्यादव किंवा संपूर्ण पट जिंकला, अशा जयश्रीताई मी ज्यांचा आम्हालाही अभिमान होता तसाच निळकंठराव खाडिलकरांनी अभिमान होता, अशा या जयश्रीताई आज आपल्यासमोर त्यांच्या वाढदिवसानिमित्त खास रसिकांना दोन शब्द सांगण्यासाठी, आता हल्लीच तो वाचक दिन झाला, कालच पुस्तक दिन झाला, असे एकापेक्षा एक चांगले दिवस आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला आलेले आहेत. तर जयश्रीताई मी प्रश्न विचारू इच्छितो की आजच्या या आनंदाच्या क्षणी खाडिलकरांची आठवण येताना तुम्हाला कसं काय वाटतं निळकंठरावांबद्दल किंवा आपल्या वडिलांबद्दल, आपल्या गुरु म्हणून, ते जरा आमच्या प्रेक्षकांना दोन मिनिटं सांगा.
नमस्कार. अ, माझे वडील निळकंठ खाडिलकर हे अग्रलेखांचे बादशाह म्हणून खूप प्रसिद्ध होते आणि अ, वडील म्हणून ते तर मा- खूपच माझ्यासाठी प्रेरणा होते, पण त्यापेक्षा जास्त एक पत्रकार म्हणून त्यांचा आदर्श आहे मला. आणि हात धरून कोणालाही शिकवा शिकवणे किंवा हे हे त्यांनी कधीच केलं नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की माणसाने स्वतःहून कुतूहल निर्माण झालं पाहिजे, स्वतः मेहनत घेतली पाहिजे आणि तरच प्रगती होते. आणि त्यानुसारच त्यांनी आम्हाला शिकवलं. त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांचं लिखाण वाचून, ते जे काही करायचे दिवसभर त्यांनी अठरा अठरा तास कष्ट घेतलेले आहेत, आयुष्यभर त्यांनी हे कष्ट घेतले आणि कायम जनतेच्याबद्दल सहानुभूती, जनतेच्यावरती जी संकट आली आहेत त्यांच्याबद्दलचं ज्ञान घेणे, त्याच्यावरती उपाय शोधणे आणि वर्तमानपत्रात सडेतोडपणे लिहिणे हे त्यांनी अव्याहत केलं. आणि ही माझ्यासाठी खूप प्रेरणादायी गोष्ट आहे आणि त्यांची मुलगी मी आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. आज वडिलांची स्मृती आहे आणि त्यांच्या पावलावर पावलं चालण्याचा मी प्रयत्न करते. मी अर्थातच खूप लहान आहे, पण त्यांच्या प्रयत्न करते आणि माझे प्रयत्न अखंड चालू राहावेत एवढीच माझी.
अग्रलेखाची महाराणी म्हणजेच नवाकाळची संपादिका जयश्री खाडिलकर यांचा वाढदिवस, तसंच नवाकाळला झालेली एकशे तीन वर्ष त्यासाठी खास दिलेले हे मानपत्र. निळकंठरावांची तू जयश्री, नवाकाळची तू यशस्वी, महाराष्ट्राची तू खरी विजयश्री खाडिलकर घराण्याची तू पद्मश्री. एकशे तीन वर्षाची सांभाळली परंपरा, अग्रलेखांनी वाढविला दरारा, हजारो लेखांनी घराघरात दरारा, नवाकाळ येता रोज दिवाळी दसरा. बुद्धिबळातली तू राणी, अग्रलेखातली तूच महाराणी, प्रगल्भ विद्वान तुझी वाणी, सुपुत्रालय शिकवली आनंदी गाणी. आधारस्तंभ रोहित पांडे पितापुत्र, सांभाळले हसत नवाकाळचे सूत्र, सारे स्टाफ आनंदी सुसूत्र, नवाकाळ आधुनिक जगाचेच वार्तापत्र. एकशे तीन वर्षे नवाकाळचा प्रेमळ काळ, रसिक वाचती दिनरात्र नवाकाळ, सोमवार ते शनिवार खास नवाकाळ, रविवारचा सर्वत्र आनंदीच नवाकाळ. सुशिक्षिता केले सकल जना, लाखोनी जपली मनामना, सुशिक्षित केले विद्वाना, विरोधकी आपटले धणाधणा. गुरु तुमचे अत्रे डांगे निळकंठ, ज्ञानेश्वरी पाठ तुम्हा आकंठ, तुकारामाने मदत केली सर्व संकट, नाट्याचार्य खाडिलकर तुमचे जणू तिरुपती व्यंकट. आज तुमचा आनंदी वाढदिवस, साऱ्या महाराष्ट्राचा वाढदिवस, ज्ञानेश्वरांच्या मुक्ताई जयश्रीचा वाढदिवस. हजारो वर्ष होऊ द्या नवाकाळच्या जयश्रीचा वाढदिवस आणि नवाकाळचाही वाढदिवस. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.